चिंचोटी गावात रस्त्याच्या बांधकामाचा शुभारंभ. स्नेहा ताई दुबे पंडित यांनी ग्रामीण समस्यांवर मोठी प्रतिज्ञा केली. नमस्कार, आपण तृप्ती प्रमाण पाहत आहात. मी राजेश कोरी, ब्युरो चीफ, आणि आमचे सहकारी पत्रकार सुरेंद्र यादव तृप्ती प्रमाण यांच्यासह आहात. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी वसई विधानसभा मतदारसंघातील चिंचोटी गावात एक महत्त्वाच्या विकासकामाची सुरुवात झाली. एकशे तेहतीस वसई विधानसभा मतदारसंघाच्या कर्तबगार भाजप आमदार आदरणीय स्नेहा ताई दुबे पंडित यांनी गरीब नवाज हॉटेलपासून लॉर्ड्स इंग्लिश स्कूल होत जाऊन पवारपाडा पर्यंतच्या नवीन रस्त्याचे भूमिपूजन केले. यावेळी ग्रामस्थांनी आमदारांना गावातील इतर गंभीर समस्या सांगितल्या, जसे की गटराअभावी घाणेरड्या पाण्याचा निचरा, पिण्याच्या पाण्याची अनियमित पुरवठा, जरीची पाईपलाईन आली असली तरी, आणि कचरा उचलणाऱ्या गाड्या वेळेवर येत नाहीत अशी तक्रार. या सर्व समस्यांवर स्नेहा ताई दुबे पंडित यांनी स्पष्टपणे सांगितले, "हे तर फक्त सुरुवात आहे. तुम्ही लोकांनी भाजपच्या कर्तबगार कार्यकर्त्यांना आपल्या समस्या सांगा, आम्ही त्यांचे निश्चितपणे निराकरण करू." या भूमिपूजन सोहळ्यात वसई पूर्व दक्षिण मंडळाचे नेते उदय शेट्टी, धीरेंद्र कुलकर्णी, लाख्या गोवारी, बाळकृष्ण गोवारी, योगेश हाडळ, कर्तबगार कार्यकर्ते शिवपूजन गुप्ता, तसेच सर्व ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित होते. जर आपल्याला ही संपादित माहिती आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.